तीस हजाराच्या घरामध्ये या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने महाविकास आघाडीतले, इंडिया आघाडीतले सगळेच मित्रपक्ष येणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आज मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये सभा पार पडत आहे. सध्या आपण सभेच्या ठिकाणी आहोत आणि आपण माझ्या मागे ही संपूर्ण तयारी बघू शकता. जवळपास तीस हजाराच्या घरामध्ये या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्याला या मैदानावरती सध्या तिन्ही पक्षांचे प्रामुख्याने झेंडे पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यासोबतच आपण बघितलं तर या ठिकाणी जे मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे, त्यांचे सुद्धा सगळ्यांचे आपल्याला या ठिकाणी झेंडे पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण बघतो की प्रामुख्याने जी आसन व्यवस्था केलेली आहे, संपूर्ण मैदानामध्ये अनेक पोस्टर्स लागलेले आहेत, कटआउट्स लागलेले आहेत. त्याच्यामध्ये शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, सोबतच राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असेल, प्रियंका गांधी असतील, या प्रमुख नेत्यांचे पोस्टर खरं तर या संपूर्ण मैदानामध्ये लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या संपूर्ण स्टेजवरती आपण बघितलं तर अनेक काँग्रेसचे नेते सुद्धा आलेले आहेत. संपूर्ण नियोजन सध्या चालू आहे आणि एकूणच सभा पार पडणार आहे. या सभेमध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडीतले, इंडिया आघाडीतले सगळेच मित्रपक्ष येणार आहेत आणि त्यासोबतच कार्यकर्ते सुद्धा येणार आहेत. जशा पद्धतीने निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, याच अनुषंगाने आज महत्त्वाचे सगळे नेते आजच्या या सभेमध्ये नेमकं काय बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. विरोधकांवरती कशा शब्दामध्ये टीका केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि एका त्याच अनुषंगाने आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीचं एका प्रकारे रणशिंग फुंकण्याचं काम जे आहे त्या सगळे महाविकास आघाडी सरकारचे नेते करत करताना पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामन दीपक जैतापकरसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.